नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनल सोनाली रेसिपीजमध्ये. तर आजची खास रेसिपी आज आपण बनवणार आहे aamras व ambyachi puranpoli. खूप सोपी रेसिपी आहे, खूप चविष्ट रेसिपी आहे. सीझन संपण्याआधी तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला खूपच आवडेल. चला तर मग या रेसिपीसाठी लागणारे संपूर्ण साहित्य व कृती पाहून घेऊ. सर्वप्रथम आंब्याचा रस बनवणार आहोत. तर त्यासाठी इथे मी 2 आंबे घेतले आहे, ते कटिंग करून घ्यायचे आहेत. ही सर्वात सोपी पद्धत आहे. तर त्यासाठी इथे मी एक चाळण व एक भांडं घेतलं आहे, त्यावर आंब्याची फोड किसून घ्यायची आहे. त्यातील रस अगदी सहज बाहेर पडतो व गुठळ्याही राहत नाही. तर तुम्हीसुद्धा अशीच पद्धत वापरून aamras तयार करा. तर अशाच प्रकारे सर्व आंब्याच्या फोळी मी यावर किसून घेते व उरलेल्या फोळी व त्याची कोय एकदा पाण्यामध्ये धुवून घ्यायच्या आहेत व त्याचं पाणीसुद्धा या रसामध्ये टाकायचं आहे. या रसामध्ये टाकून मिक्स करून घ्यायचं आहे. त्याचबरोबर इथे मी एक वाटी पावडर शुगर घेतली आहे व तीसुद्धा या रसामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. त्यानंतर तयार केलेला aamras 10 ते 15 मिनिटांसाठी फ्रीजमध्ये ठेवायचा आहे. इथे आपला aamras तयार झाला आहे. त्यानंतर आपण ambyachi puranpoli बनवायला सुरुवात करूया. तर त्यासाठी इथे एका पॅनमध्ये एक मोठा चमचा साजूक तूप घेतला आहे व एक छोटी वाटी बारीक रवा घेतला आहे. सर्वप्रथम रवा तुपामध्ये व्यवस्थित भाजून घ्यायचा. त्यानंतर एक मोठी वाटी तयार केलेला aamras या रव्यामध्ये टाकून मिक्स करून घ्यायचा आहे. त्याचबरोबर एक चमचा वेलची पूड किंवा थोडंसं जायफळ यामध्ये किसून घ्यायचं आहे व पुन्हा एकदा सर्व मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. aamras बनवत असताना तिथे आपण साखर टाकली होती, तर त्यासाठी इथे आपण साखरेचा वापर नाही करत आहे. पण तुम्हाला जर का puranpoli जास्त गोड हवी असेल तर तुम्ही यामध्ये 3 ते 4 चमचे साखर टाकू शकता. आंब्याच्या पुरणपोळीसाठी लागणारं सारण तयार झालं आहे. तर त्यानंतर आपण त्याचं पीठ तयार करून घेऊ. तर त्यासाठी इथे मी 2 वाटी गव्हाचं पीठ, अर्धी वाटी मैदा घेतला आहे, 1 चमचा मीठ व 1 चमचा हळद घेतली आहे. थोडं थोडं पाणी टाकून त्याचं मऊसर पीठ मळून घ्यायचं आहे. तयार केलेल्या पिठावर थोडंसं तूप लावून 10 ते 15 मिनिटांसाठी पीठ झाकून ठेवायचं आहे. 10 मिनिटांनंतर पीठ चांगलं मुरलं असेल तर आपण puranpoli बनवायला सुरुवात करूया. तर नेहमीप्रमाणे इथे मी एक छोटासा पिठाचा गोळा घेतला आहे. त्यानंतर त्याची अशी पारी तयार करून घ्यायची. तयार केलेलं सारण यामध्ये भरून पारी व्यवस्थित बंद करून घ्यायची आहे व असा गोळा तयार करून घ्यायचा.
त्यानंतर पोलपाटावर थोडंसं पीठ टाकून मध्यम आकाराची पुरणपोळी तयार करून घ्यायची आहे. अगदी सहज लाटली जाते. अशा पद्धतीने तुम्ही लहान किंवा मोठ्या आकाराच्या पुरणपोळी तयार करू शकता. या रेसिपीसाठी लागणारे संपूर्ण साहित्य व कृती मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिले आहेत, तर तुम्ही तिथे जाऊन चेक करू शकता. तयार केलेली पुरणपोळी भाजण्यासाठी इथे मी एक पॅन गरम करून ठेवला आहे. त्यावर तूप टाकून तयार केलेली आंब्याची पोळी दोन्ही बाजूने व्यवस्थित भाजून घ्यायची आहे. भाजलेल्या पोळीला दोन्ही बाजूने तूप किंवा तेल लावून पुन्हा एकदा पोळी भाजून घ्यायची आहे. तर अशाच प्रकारे बाकीच्या पुरणपोळीसुद्धा इथे मी तयार करून घेते. तयार झाली आहे आजची खास रेसिपी, अतिशय सोपी, अतिशय चविष्ट ambyachi puranpoli व aamras. ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला खूपच आवडेल. आणि जर का तुम्हाला हा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यामुळे काय होईल, जेव्हा मी रेसिपीचा नवीन व्हिडिओ अपलोड करेल तर त्याचं नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर येईल. आणि पुन्हा भेटूया आपण अशीच एक रेसिपी घेऊन.